विजय शिवतारे यांना कारणे दाखवा नोटीस, पक्षविरोधी भूमिका घेतल्याने नोटीस बजावण्यात आली आहे. येत्या चोवीस तासात लेखी उत्तर देण्याचे आदेशही देण्यात आले. महायुतीत असूनही युतीचा धर्म न पाळता बंडाचा झेंडा फडकवण्याचे शिवसेनेच्या विजय शिवतारे यांनी केलेले हे धाडस त्यांना महागात पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनंतरही त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने त्याची शिवसेनेने आता गंभीर दखल घेतली आहे. त्यामुळे शिवतारे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांच्यावर पक्षशिस्तीची कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या चोवीस तासात लेखी उत्तर देण्याचे आदेश देण्यात आले आहे. विजय शिवतारे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. पक्षविरोधी भूमिका घेतल्याने नोटीस बजावण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, विजय शिवतारे यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. पक्षविरोधी भूमिका त्यांनी घेतली आहे. चोवीस तासात त्यांना लेखी उत्तर देण्याचे आदेश देण्यात आले. काय अधिकची माहिती?
हो, गेल्या काही दिवसापासून विजय शिवतारे जे आहेत ते शिवसेनेच्या शिवसेनेपासून बंडाच्या भूमिकेत आहेत आणि याचीच आता शिवसेनेने दखल घेतलेली आहे. शिवसेनेच्या शिस्त पालन समितीकडून विजय शिवतारे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि येत्या चोवीस तासात लेखी उत्तर कळवा असं देखील कळवण्यात आलेलं आहे, अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, अगदी हकालपट्टी देखील शिवतारेंची होऊ शकते असं देखील माहिती समजते. आपण पाहिलं तर विजय शिवतारे जे आहेत ते बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढण्यावर ठाम आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांची दोन वेळा मनधरणी केली आणि विजय शिवतारे जे आहेत ते दोन्ही वेळा मुख्यमंत्र्यांना मुंबई या ठिकाणी भेटले आणि लगेच परतल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इंदापूर, दौंड दौंड असेल, इंदापूर असेल, बारामती, भोर, वेल्हा, मुळशी या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेतल्या होत्या आणि मुख्यमंत्र्यांना भेटून आले तरी अजित पवारांवरची जी टीकाचे टीकेचे अस्त्र आहे ते काही कमी झालेलं नव्हतं.
हम्म
अगदी अजित पवारांना पिंडीवरचा विंचू अशी काही दोन दिवसापूर्वी विजय शिवतारे यांनी अजित पवारांवर टीका केली होती आणि त्यानंतर अजित पवारांचे जे कार्यकर्ते आहेत ते प्रचंड संतापलेले देखील दिसून आले आणि त्यानंतर आता विजय शिवतारे यांना चोवीस तासात कारणे दाखवा चोवीस तासात उत्तर मागितलेलं आहे आणि हे जे उत्तर आहे ते लेखी मागितलेलं आहे. आता विजय शिवतारे काय उत्तर देत आहेत किंवा यावर काय विजय शिवतारेंची भूमिका असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु विजय शिवतारेंनी जर आपली भूमिका बदलली नाही तर विजय शिवतारेंवर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, अगदी शिवसेनेतून हकालपट्टी देखील होऊ शकते आणि अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून विजय शिवतारेंची हकालपट्टी करा अशी देखील मागणी करण्यात येते आणि विजय शिवतारेंनी अशी भूमिका घेतल्यामुळे एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघासह महाराष्ट्रात महायुतीमध्ये मिठाचा खडा पडतोय आणि हा मिठाचा खडा पडू नये किंवा महायुतीमध्ये समन्वय राहावा यासाठी शिवसेनेकडून विजय शिवतारे यांच्यावर कारवाई देखील केली जाऊ शकते असं सांगितलं जातंय.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.